तारीख 8 मार्च 2014 रोजी मलेशिया एअरलाइन्सचे पॅसेंजर विमान 370 हे रात्री 12 वाजून 40 मिनिटांनी क्वालालंपूरमधून बीजिंगच्या दिशेने उड्डाण घेते. या विमानात 227 प्रवासी आणि 12 क्रू मेंबरसोबत होते. पण उड्डाणाच्या 40 मिनिटातच हे विमान 370 रहस्यात्मक बेपत्ता होते. आणि यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे विमान 10 वर्षानंतर आजपर्यंतसुद्धा सापडलेले नाही. काय झालं असेल या फ्लाईट नंबर 370चं, समजून घेऊ या व्हिडिओमधून. जय हिंद. फ्लाईट नंबर 370 हे इतिहासातील सर्वात प्रसिद्ध हरवलेल्या विमानांपैकी एक बनले आहे, कारण फ्लाईट नंबर 370ने स्थानिक वेळेनुसार 12 वाजून 41 मिनिटांनी उड्डाण केले आणि 1 वाजून 1 मिनिटांनी 35,000 फूट समुद्रसपाटीपासून उंची गाठली. Aircraft communication addressing and reporting system, ज्याने विमानाचा कामगिरीबद्दल डेटा प्रसारित केला होता, pilot कडून शेवटचा आवाज मध्यरात्री 1 वाजून 19 मिनिटांनी ऐकायला मिळाला होता आणि 1 वाजून 21 मिनिटांनी विमानाचा ट्रान्सपॉन्डर, जो हवाई वाहतूक नियंत्रणाशी संवाद करतो, तो अचानक बंद झाला. जसे विमान व्हिएतनाम हवाई क्षेत्रात प्रवेश करणार होते तेव्हाच हे विमान अचानक बेपत्ता झाले आणि एअरलाइन्स कम्युनिकेशन सिस्टमशी विमानाचा संपर्क तुटला. त्यानंतर दक्षिण चीनी समुद्रामध्ये पहाटे 1 वाजून 30 मिनिटांनी मलेशियाच्या लष्करी आणि नागरी रडाराने विमानाचा शोध घेण्यास सुरुवात केली आणि आर्मी रडाराने विमान शोधले. पण एक आश्चर्याची गोष्ट म्हणजे हे विमान जाणार होते बीजिंगकडे आणि या रडाराने ते विमान अगदी त्याच्या विरुद्ध दिशेने जात असल्याचे सिद्ध केले आणि मग हे विमान दक्षिण चीनी समुद्राच्या दिशेने जात असताना पूर्णतः गायब झाले. या विमानाशी थोडाही संपर्क होऊ शकत नव्हता. मग हे विमान गेले तरी कुठे? मग सुरू झाली शोध मोहीम. हे विमान ना मलेशियामध्ये वापस गेले, ना बीजिंगकडे गेले, ना समुद्रावर दिसले, ना आकाशात दिसले. नेमकं हे विमान गेलं तरी कुठं? ट्रान्सपॉन्डर बंद केल्यानंतर फ्लाईट 370 पश्चिमेकडे गेल्याचे निश्चित झाल्यानंतर शोध सुरू झाला. मलाक्का आणि अंदमान समुद्राच्या समुद्रधुनीकडे सरकले. 15 मार्च रोजी विमान बेपत्ता झाल्यानंतर एक आठवड्यानंतर इनमारसॅट संपर्काचा खुलासा झाला. सिग्नलचे अंदाज घेऊन सुद्धा विमानाचा शोध लागू शकला नाही, परंतु हे विमान 2 आवर्सवर कुठेही असावे असे निश्चित केले. 24 मार्च रोजी मलेशियाचे पंतप्रधान डॉनबिज रजाक यांनी घोषणा केली की अंतिम सिग्नलच्या विश्लेषणाच्या आधारे इनमारसॅट आणि UKAIB ने निष्कर्ष काढला आहे की हे विमान ऑस्ट्रेलियाच्या नैऋत्येस 2500 किलोमीटर हिंदी महासागराच्या दुर्गम भागात कोसळले. अशा परिस्थितीत विमानातील कोणीही जिवंत राहण्याची शक्यता फारच कमी होती. अपघातस्थळाच्या दुर्गम स्थानामुळे मलबे शोधण्यात अडथळे येत होते, तरीसुद्धा रोबोटिक पाणबुडी वापरून पुढील शोध घेण्यात आले, पण पाणबुडीलाही कोणताही मलबा आढळला नाही.
मलेशिया आणि चीनच्या बरोबरीने ऑस्ट्रेलियाने त्यानंतर हाती घेतलेल्या सर्वात मोठ्या आणि सर्वात महागड्या पाण्याखालील शोधाचे नेतृत्व केले, ज्यामध्ये पश्चिम ऑस्ट्रेलियापासून सुमारे 1,20,000 चौरस किलोमीटर समुद्राचा भाग व्यापला. यात विमाने, सोनार सिग्नल घेण्यासाठी सुसज्ज जहाजे आणि रोबोटिक पाणबुड्याचा वापर केला. शोध करणाऱ्या जहाजांना अल्ट्रासॉनिक सिग्नल सापडले, जे विमानाच्या ब्लॅक बॉक्समधून आले असावेत आणि हे 19व्या शतकातील व्यापारी जहाजे असल्याचे मानले जात होते, परंतु ते विमान कधीही सापडले नाही. जुलै 2015मध्ये फ्लाईट 370मधील फ्लेपेरॉनचा एक तुकडा नंतर पश्चिम हिंदी महासागरातील फ्रान्सच्या युरेनियम बेटावर सापडला होता. MH370ने हिंदी महासागरात आपले उड्डाण संपविल्याचा पहिला कठोर पुरावा दिला. विमानाचे रहस्य उलगडण्यात अंतर्भूत असलेली आव्हाने महासागराच्या अथांग पसरलेल्या विस्तारामुळे वाढली होती. जगातील तिसऱ्या क्रमांकाचा महासागर असलेल्या हिंदी महासागरात मोठ्या प्रमाणावर शोध घेण्यात आला. सर्वात मोठा अडथळा हा होता की विमान कुठे क्रॅश होण्याची शक्यता आहे याचा कोणताही थांगपत्ता लागत नव्हता. शोध एका कठीण भागात घेण्यात आला, जिथे खराब हवामान आणि सुमारे 4 किलोमीटरची सरासरी खोली होती. युनायटेड स्टेटमधील एका कंपनीने दावा केला आहे की त्यांच्याकडे MH370चे लास्ट लोकेशन आहे. तसे वैज्ञानिक पुरावे आहेत. टेक्सास स्थित एका सागरी रोबोटिक्स कंपनीने मलेशियन सरकारला दक्षिण हिंदी महासागरात नवीन शोधासाठी प्रस्ताव सादर केला, जिथे विमान क्रॅश झाल्याचे मानले जाते. पुढे टेक्सास आधारित सागरी रोबोटिक्स फर्म ओशन इन्फिनिटी कंपनीने मलेशियन सरकारला म्हटले की आम्ही हरवलेल्या विमानाचा शोध घेतो, त्या बदल्यात आम्हाला काहीही फी नको, ते फ्री ऑफ कॉस्ट असेल. मलेशिया सरकारने ते मान्य केले, पण शोध लागला नाही. मलेशिया, ऑस्ट्रेलिया आणि चीनच्या सरकारने जानेवारी 2017मध्ये फ्लाईट 370चा शोध बंद केला. ओशन इन्फिनिटी या अमेरिकन कंपनीला मलेशियन सरकारकडून मे 2017पर्यंत शोध सुरू ठेवण्याची परवानगी मिळाली. जुलै 2018मध्ये मलेशिया सरकारने फ्लाईट 370च्या बेपत्ता झाल्याचा अंतिम अहवाल जाहीर केला. यांत्रिक खराबी अत्यंत संभवनीय मानली जात होती आणि उड्डाण मार्गातील बदल कदाचित मॅन्युअल इनपुटमुळे झाला असावा. परंतु विमान 370 का गायब झाले हे तपासकर्त्यांना ठरवता आले नाही. विमान 370 गायब होण्याची संभाव्य कारणे मलेशियन सरकार आणि इतर शोध कंपन्यांनी दिली. इतका शोध करूनसुद्धा विमानाचा थांगपत्ता लागत नव्हता. काहींच्या मते 370 विमान आकाशातील एका ब्लॅक होलमध्ये गेले आणि दुसऱ्या दुनियेत पोहोचले, नाहीतर एलियनने विमान गायब केले असावं. तर काहींच्या मते हे विमान वरच्या वर क्रॅश होऊन समुद्रात पडलं असावं किंवा हे विमान हायजॅक झालं असावं. तसं नसेल झालं तर चीन, अमेरिकासारख्या देशांनी हे विमान टार्गेटकडून पाडलं असावं. हे सर्व तर्कवितर्क लावण्यामागे कारण होतं विमानाचा कुठेच थांगपत्ता लागत नव्हता.
सर्व सिस्टम फेल पडून कोणत्याच उपकरणाने विमानाचा शोध लागू शकला नाही. पण त्या विमानाचे काही तुकडे समुद्रातून वाहून जाऊन वेगवेगळ्या देशात मिळाल्याचा दावासुद्धा केला गेला. विमान 370 हायजॅक झाल्याचा दावा मोठ्या प्रमाणात केला गेला, परंतु कोणत्याही संघटनेने ही जबाबदारी स्वीकारली नाही आणि अपहरणकर्त्यांनी हे विमान दक्षिण महासागरात उडवले असण्याची शक्यता दिसत नाही. विमानाच्या आतून सिग्नल बंद केले गेले असण्याची शक्यता आहे किंवा क्रू मेंबरपैकी एकाने आत्महत्या केली आहे. परंतु उड्डाणाच्या लगेच आधी कॅप्टन, अधिकारी किंवा कॅबिन क्रू यांच्या वर्तनात स्पष्टपणे काही संशयास्पद आढळले नाही. 2016मध्ये न्यूयॉर्क मॅगझिनने अहवाल दिला की वैमानिक त्याच्या होम फ्लाईट सिम्युलेटरवर विमान गायब होण्याच्या एक महिन्यापूर्वी दक्षिण हिंदी महासागरावर उड्डाण केले होते. एक डेमो म्हणून उड्डाण जे हरवलेल्या विमानाच्या अंतिम मार्गाशी जुळते. पुढे असाही दावा केला गेला की pilot ने आत्महत्या केली असावी किंवा त्याने विमान समुद्रात क्रॅश केलं असावं. काहींनी असा अंदाज लावला की फ्लाईट 370 खाली पाडण्यात आले होते, परंतु क्षेपणास्त्र किंवा इतर कोणताही पुरावा सापडला नाही. फ्लाईट नंबर 370चा शोध अजूनही चालू आहे. पण या घटनेतून जगाला आश्चर्याचा धक्का बसला आहे की विमान नेमकं गेलं तरी कुठं? विज्ञान पुढे गेलं असेल तरी या प्रकरणात विज्ञान मात्र अपयशी ठरत आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद.